हॅलो, नमस्कार, स्वागत आहे आपलं Chaitra Patil Reddy या चॅनलमध्ये. सो आज मी सकाळ सकाळीच व्लॉग बनवते, कारण आज आम्ही गावी निघालो. तर काल रात्रीच ठरलं की आम्ही गावी जायचं आहे. सो 2 दिवसासाठी चाललेलो आहोत. तर बघूया मग कशासाठी चाललो, तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की समजेलच. आणि शार्वीला खूप माणसांची सवय नाही आहे आणि तिथे गेल्यानंतर माहीत नाही ती कशी करेल, कारण तिला ना आमच्या दोघांची एवढी सवय लागली की दुसऱ्या कोणाकडे लवकर जातच नाही. तिला थोडा वेळ द्यावा लागतो आणि मगच ती त्यांच्याकडे कम्फर्टेबल होते, नाहीतर मग ती अशी मिठी मारूनच बसलेली असते. तर बघूया आता गावी गेल्यावरती काय करते. आम्हाला निघायला जवळजवळ 2 वाजले, कारण CNG पण घालायचं होतं, त्यामुळे थोडासा उशीर झाला. सो साधारण 2 वाजले आहेत, आम्ही पुण्यातून बाहेर पडलो. तर आता आम्ही निघालो आमच्या गावी खोजनवाडीला. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. तर रात्री यायला आम्हाला थोडासा उशीर झाला, 8 ते 8:30 वाजले होते आणि शार्वी पण गाडीमध्येच झोपली होती. सो त्यामुळे व्हिडिओज वगैरे नाही काढू शकले. आणि मग आत्ता सकाळी नाश्ता वगैरे करून आम्ही शेतात आलेलो आहोत. तर ही आहे आमची द्राक्षाची बाग. तर खूप सुंदर असे द्राक्ष लागलेले आहेत. तर सोबत आरू पण आहे. आरोही माझ्या मोठे नंदेची मुलगी आहे. आम्ही सगळे प्रेमाने तिला आरू म्हणतो. तर शार्वी बघा ट्रायपॉडने शूट करू देत नव्हती, सो ती स्वतःच घेऊन त्याच्यासोबत खेळत आहे. आणि आरू ना तुम्हाला सर्वांना हाय करत आहे. ती सगळ्यांकडे राहते. ॲक्च्युली तिला लहानपणापासून ना खूप छान सवय आहे, ती कोणाकडेही जाते आणि इकडे गावाकडे येतानासुद्धा राहू शकते, ती आमच्यासोबत पण राहते. तिला छान सवय लागली आहे, पण शार्वीला नाही अजून सवय लागलेली. आणि शार्वीला ना आजकाल स्वतःच्या वस्तू दुसऱ्या कोणी घेतलं ना पटकन लगेचच किंचाळायला सुरू करते. तर ऊनसुद्धा खूप पडलेलं आहे, पण खरं तर गावाकडचं वातावरण खूप म्हणजे खूपच फ्रेश वाटतं. आणि सकाळ सकाळीसुद्धा किती कडक आणि प्रखर ऊन पडलेलं आहे. तर आम्ही द्राक्षे बघायला शेतात आलेलो आहोत. शार्वीचे पप्पा पण आहेत पलीकडे. आणि शार्वी बघा आता हळूहळू चालत आणि डुलत चालले पप्पांकडे. तिला चालताना हात पकडायला अजिबात आवडत नाही, तर स्वतःच जायचं असतं. पडते पण तरीसुद्धा उठून ती स्वतःच चालायला सुरुवात करते.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
शार्वीने जाता आता ट्रायपॉड ठेवून गेली, त्यामुळे थोडंसं शूट करावं म्हटलं. पण उन्हामुळे द्राक्षे खूपच असे मोत्यासारखे चमकत होते, खूप छान वाटत होतं आणि असं वाटत होतं की शेतातच बसून राहावं, कारण द्राक्षाच्या सावलीमध्ये बसायला पण खूप छान वाटतं. तर घरी जायची इच्छाच नव्हती, पण जायचं होतं कारण संध्याकाळी आमचा वेगळाच प्लॅन होता. तर रात्रीचा आमचा प्लॅन हा होता की चुलीवरचं चिकन बनवायचं शेतामध्ये. तो आम्ही बाहेर चूल मांडलेली आहे आणि त्यावरतीच आम्ही चिकन बनवतो आहे. तर त्यासाठी आम्ही जतच्या दिदीलासुद्धा बोलवलं आहोत, म्हणजे माझी मोठी नणंद आणि त्यांचे मिस्टरसुद्धा आलेले आहेत. सनू आहे आणि आरूसुद्धा आहे. सो आम्ही ज्या ज्या वेळेस येतो ना घरी त्यावेळेस आम्ही एक दिवस तरी हा चिकन करायचा जो प्लॅन आहे तो आम्ही नक्की करतो, कारण शेतामध्ये चुलीवरचं चिकन खाण्याची मजा आहे ना ती फारच वेगळी आहे. सो आता आम्ही चिकन करायला सुरुवात केलेली आहे. तर कांदा परतून घेतलेला आहे, थोडासा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये बारीक केलेला टोमॅटो घातलेला आहे. तो हे दोन्हीसुद्धा थोडंसं 5 मिनटं शिजल्यानंतर ना तर त्यामध्ये मॅरिनेट केलेलं आपण चिकन घालणार आहोत.
टोमॅटोला कोणतं कलर यायला पाहिजे?
आता कांदा सुद्धा भाजलेला आहे छान. आपण चिकन घालूया, मॅरिनेट केलेलं चिकन आहे. अरे खूपच आहे लागलं, जरा बाहेर काढ. गरम पाण्यात घालूया. बघ जरा पाणी सुटले की नाही. ओके.
चुली जरा हलकं झाले.
ओके, तर थोडं वेळ शिजू दे. तर हे मी ॲक्च्युली लहान मुलींसाठी तिघींसाठी मी हे आळणी काढत आहे. आणि इथे तुम्हाला आवाज येत असेल कारण आमच्याकडे सासरकडचे सगळेच कन्नड बोलतात, त्यामुळे कन्नड आणि मराठीसुद्धा येतं सगळ्यांना. तर कन्नड आणि मराठी तुम्हाला मिक्स अशी भाषा ऐकू येईल. आणि काल शिवाने मुद्दामून ना आरतीला, माझ्या लहान नंदेला काल चिकन केलं असं सांगितलं होतं, तोच विषय इथे चालू आहे, कारण तिला फार आवडतं चिकन खायला. सो तोच विषय आता या व्हिडिओमध्ये आता सुरू आहे. तर हा आहे छोटा दीर शिव आणि सनू आहे मध्ये आणि जतच्या दिदी आहेत आणि पाठीमागे जे चेअरवरती बसले आहेत ते माझे सासरे आहेत. इथे मी चिकनचं सुकं बनवत आहे आणि वेगळी आमटीसुद्धा केलेली आहे. तर सगळेजण आता जेवायला बसतीलच. आता शाल्वीना खूपच झोपेला आलेली आहे आणि ती जरा पप्पांकडे आत्ता घेतलेले आहेत, पण ती जास्त वेळ नाही थांबणार. सो इथे केलेली आहे आमटी, सुकं आणि आमटी असं दोन प्रकार केलेले आहेत. आणि खूप ॲक्च्युली खूप म्हणजे खूपच छान झालं होतं, सगळ्यांना खूप आवडलं आणि चवसुद्धा खूप छान झालेली.
तर आता आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी आलो आहे दीदीच्या घरी. तर चार्ली आहे बघा जाळीमध्ये.
शांत झाला आता.
<laughs> तो खूप मोठ्याने ओरडतो ॲक्च्युली. तर शार्वीला ना खूप छान वाटतं. डॉगी आणि माऊ म्हटले की ती खूप खुश होते आणि ती घाबरत नाही ॲक्च्युली. तर आम्ही दीदीच्या घरी आलेलो आहोत आत्ता.
आरू, ए, सनी हसायला लागली. बबुडी, इकडे बघ बबुडी.
तर हे सगळेजण आईस्क्रीम खाल्ल्यानंतर ना आता चिट्ट्या खेळत बसलेत तिघेच जण. तर चोर पोलिसाची जे आपण चिट्ट्या खेळायचो ना आधी, तर तोच खेळ सुरू आहे आता सध्या.
ಆಡ್ಬಿಡ ಆಡ್ಬಿಡಕ್ಕೆ.
ए नको. किती पडले? तीन.
ಬಿಡಕ್ಕೆ ಆಡ್ ಬಿಡಕ್ಕೆ.
एक.
तर इथे आम्ही सापशिडी आणि लुडो खेळत आहोत. तर मी, सनू आणि शार्वीचे पप्पा आम्ही तिघंजण मिळून खेळत आहोत.
किती बघ?
खेळ ना, खेळ पटकन.
मामी, तुम्ही तर खाला खातस खाणार आहेस काय? खातीस ते.
काल रात्री दीदीच्या घरीच जेवण केलो आणि घरी जायला उशीर झाला. तर आत्ता आम्ही सकाळी 5:30ला निघालो पुण्याला जायला. तो लवकरच निघालो कारण शार्वीच्या पप्पांचं ऑफिस होतं 12 वाजता. सो जवळजवळ आत्ता 10, 10:15 झालेत, आम्ही पुण्यामध्ये पोचलो. तर फायनली आम्ही पुण्यामध्ये आलेलो आहोत. तर गावाला खूप छान वाटलं, मस्त मज्जा आली. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.